हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती आता विसर्जन मिरवणुकी मार्गस्थ झाला आहे. गणपती चौक सोडून आता हा अलका चौक अर्थात टिळक चौकाकडे मार्गस्थ होत आहे. या आनंदाच्या उत्सवाला आता सांगता पर्वाला सुरुवात होते आहे. राज्य महोत्सव होता, एक जबाबदारी मंडळ होतं आणि तितक्याच ताकदीने तुम्ही पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा केला.
100% या 10 दिवसात या उत्सव धार्मिक पावित्र्य आणि परंपराच्या हिशोबाने साजरा केला आणि आता मुख्य विसर्जन मिरवणूक ही तेवढी आहे, तेवढे खूप जास्ती उत्साह आणि डबल जल्लोषात साजरा करतोय.
खरं तर पारंपरिक ढोलपथकांचं वादन देखील होतंय. पुणेकर देखील रात्री 12 वाजून काहीतरी भरभरून प्रतिसाद देत आहेत.
हे भाविक आपल्या लाडक्या बाप्पासाठी त्यांच्या दर्शनासाठी थांबले आहेत. दरवर्षी एवढेच भाविक या बाप्पाच्या दर्शनासाठी थांबतात.
निश्चितच खरं तर बघितलं तर गेल्या अनेक वर्ष आपला पारंपरिक रथ पाहायला मिळत होता, मात्र यावेळेस एक वेगळा रत्नमहाल हा साकारण्यात आलेला आहे.
मागच्या वर्षीपासून आपण नवीन गाडा केला होता, बैलजोड बंद केली होती, म्हणून पारंपरिक विसर्जन मिरवणुकीला घेत नाही. तर या वर्षी हे रत्नमहल जे श्री गणेश रत्नमहल सर्व भाविकांना आवडला आहे.
यंदा राज्य महोत्सव म्हणून मान्यता मिळाली उत्सवाला. यंदाच्या वर्षी तुम्ही पूर्णपणे पारंपरिक वरती भर दिला, डीजे मुक्तीचा तुम्ही एक संदेश दिला, एक नारा दिला, अनेक मंडळांनी तुम्हाला सहभाग दर्शवला, त्या पद्धतीने मिरवणुकीमध्ये देखील पाहायला मिळतोय.
100% ज्या ज्या मंडळांनी डीजे वरनं पारंपरिक वर गेले त्या मंडळांचं मी अभिनंदन करतो. ही सुरुवात आहे परिवर्तनाची. पुढच्या 5 ते 6 वर्षात पुण्याचा गणेश उत्सव हा डीजे मुक्त 100% होईल.
या आनंद पर्वाच्या सांगताला सुरुवात झालेली आहे आणि पुढचे 5-6 वर्षामध्ये पुण्याचा गणेशोत्सव डीजे मुक्त होईल असं मी बाप्पाकडे मागितलेलं आहे. कॅमेरामॅन सौरभचा मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.